नमस्कार मंडळी, मी अंजली. स्पेल कास्टिंगचा एक वर्कशॉप घेऊन येते मी. स्पेल कास्टिंग म्हणजे एक वेगळ्या पद्धतीची पूजा. पूजा शब्द यासाठी वापरत आहे कारण एक प्रोसेस असते ही, आणि ह्या प्रोसेसमध्ये मी तरी तुम्हाला आपले हिंदू धर्मातले सगळे देव आहेत त्यांनाही इन्वोक करायला शिकवते. याला लागणारे जे काही त्याचे देवता आहेत त्यांनाही इन्वोक करायला शिकवते. स्पेल कास्टिंग म्हणजे मुळात काय, तर एक अशा पद्धतीची प्रोसेस की ज्यानं तुम्हाला तुमच्या आयुष्यातले बरेचसे प्रॉब्लेम्स दूर करता येतील, ज्याने तुम्हाला तुमची नाती छान करता येतील, ज्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट आणता येईल, ज्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये करिअर ग्रोथ मिळवता येईल, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जी असलेली काही नेगेटिव्हिटी असते ती रिमूव्ह करता येते, तुमचा ऑरा तुम्हाला क्लीन करता येतो आणि याच्या व्यतिरिक्त अनेक गोष्टी आहेत. आणि ही जी प्रोसेस आहे ही थोडी मिस्टिक प्रोसेस आहे, गुप्त प्रोसेस आहेत या सगळ्या. त्यामुळे ऑगस्टच्या शेवटच्या मंथ एंडला म्हणजे हा स्पेल कास्टिंगचा वर्कशॉप होणार आहे. 2 दिवसाचा वर्कशॉप आहे आणि या वर्कशॉपला ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी लवकर रजिस्टर व्हायचं आहे, कारण मी फार लिमिटेड लोक घेत असते स्पेलसाठी, कारण त्यामध्ये खूप एनर्जी लागते आणि जी सगळ्या लोकांशी आपण देवाणघेवाण नाही करू शकत त्या एनर्जीशी. त्याच्यामुळे सिलेक्टेड लोकांना या वर्कशॉपसाठी मी घेणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्ही स्पेल कास्टिंग शिकता ना, तेव्हा तुम्हाला तुमची एनर्जी जाणवते, तेव्हा तुम्हाला एक वेगळा फील जाणवतो, तुमच्या <coughs> चेहऱ्यावर एक वेगळं तेज येतं. माफ करा, तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज येतं. आणि ह्या अशा प्रोसेस शिकणं त्यालाही नशीब लागतं. हे प्रत्येकजण नाही शिकू शकत, कारण रॅदर प्रत्येक जणाला ते जमत नाही. तर लवकर रजिस्टर व्हा एवढंच सांगेन.